जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्याकडून डीजीसीए टीमच्या दौऱ्यापूर्वी सोलापूर विमानतळाची पूर्वपाहणी करण्यात आली आहे नागरी विमान वाहतूक महासंचालनालयाची टीम सोलापूर विमानतळाची दोन दिवस पाहणी करणार आहेत होडगिरोड येथील विमानतळाचे नियमन आणि सुरक्षा निरीक्षण प्रणालीद्वारे सुरक्षितता आणि हवाई सक्षमता तपासणी करण्यासाठी नागरी विमान वाहतूक महासंचालनालयाची अर्थात डीजीसीए टीम दिनांक दहा सप्टेंबर रोजी सायंकाळी सोलापूर येथे येणार आहे त्या अनुषंगाने जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी आज सकाळी सोलापूर विमानतळावरील कामकाजाची व सुरक्षा व्यवस्थेची पूर्व पाहणी केली यावेळी सोलापूर विमानतळाचे अधिकारी चांपला बानोत यांनी विमानतळाच्या पूर्ण होत असलेल्या कामकाजाची माहिती देऊन सुरक्षेच्या दृष्टीने करण्यात आलेल्या उपाययोजनांची माहिती दिली नागरी विमान वाहतूक महासंचालनालय अर्थात डीजीसीए ची टीम दिनांक अकरा व बारा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सोलापूर विमानतळावरून विमानसेवा सुरू करण्याच्या अनुषंगाने विमानतळाची पाहणी व तपासणी करणार आहे ब्युरो ऑफ सिव्हिल एव्हिएशन सिक्युरिटी अर्थात नागरी विमान वाहतूक सुरक्षा ब्युरोच्या अधिकाऱ्यांनी होडगी रोड सोलापूर विमानतळाची सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून विविध पातळीवर अत्यंत काटेकोरपणे तपासणी केली विमानतळ प्राधिकरणाकडून सुरक्षेच्या त्रुटींची पूर्तता केल्यानंतर पुन्हा ब्युरो ऑफ सिव्हिल एव्हिएशन सिक्युरिटीचे अधिकारी तपासणीसाठी आले होते त्यांची तपासणी झाल्यानंतर नागरी विमान वाहतूक महासंचालनालयाची टीम विमानतळाच्या विविध सुरक्षा मानके याबाबत तपासणी करण्यासाठी येत आहे तपासणी झाल्यानंतर त्यांच्याकडून प्रमाणपत्र मिळेल व त्यानंतर सोलापूर विमानतळ येथून विमानसेवा सुरू होण्याची कार्यवाही करण्यात येणार आहे असे जिल्हाधिकारी आशीर्वाद यांनी सांगितले